नमस्कार सर्वांना, आज आहे अंगारकी संकष्टी. सर्वांना अंगारकी संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आज घर बघा आमचं एकदम शांत दिसतंय, कारण की परी आणि आयुष गेले स्कूलमध्ये. त्यांचा एवढे दिवस तर घरीच होता, ऑनलाईनचा अभ्यास चालू होता त्यांचा. तर आजपासून गेले दोघं पण स्कूलमध्ये. तर बघूया आता येतील दोघं पण. आपली चालली जेवणाची गडबड तोपर्यंत. चला येतील आता दोघं पण, तोपर्यंत आपलं जेवण काय काय झालंय ते पाहूया. इकडे डाळ झालेली आपली आणि इकडे भात झालेला आहे. तोपर्यंत आयुष आणि परी येत आहेतच. चाललंय मोदकचंच प्लॅनिंग. आता मोदक बनवायची तयारी करते तोपर्यंत मी, तोपर्यंत आयुष आणि परी येत आहेतच. तर चला मोदक बनवूया. मोदकासाठी पाणी गरम केलेलं आहे, तर पीठ मी भागून घेणार आहे तांदळाचं. तांदळाचं पीठ टाकते. पीठ आहे हे भागून घेतले मी. आता बाहेर काढते आणि याला मळून घेते चांगलं गार झाले की. थोडं थोडं गरम असेल तेव्हाच हे करायचं, बारीक बारीक मळून घ्यायचं. पहा आपलं तांदळाचं पीठ, तर पीठ मळून घेते मी चांगलं. अशा प्रकारे मोदकांची तयारी चालली. गूळ आणि खोबरं आहे त्याच्यामध्ये टाकते मी आता वेलची पावडर. जरा थोडं खोबरं जरा शिजून देते. अशा प्रकारे आपली मोदकाची तयारी चाललेली आहे. एक मोदक झालाय, तो बघा मी साच्यामध्ये करते, हाताने मला काही जमत नाही, त्यामुळे साच्याने करते मी. एक मोदक झालेला आहे, आता दुसरा चाललाय. बस झालं.
हा, मग तोपर्यंत परत पडशील.
ही पहा आमची परी. काय परी? परी आजच पहिला दिवस परीचा स्कूलचा आणि परी पडली आहे. बघा पायाला लागलाय. पप्पा तिचे ऍड्रेस लावतायत मस्तपैकी. मॉलिश करत चाललेली आहे परीची.
तिला मी बोललो होतो की बाय पडशील म्हणून थोडंसं नीट चाल. हा, लगेच परी आमची ढबा.
काय परी दीदी धबा कसं वाटतं परी? लागतोय परी?
नुसत्या पडत पडत मोठे होत आहे.
लागलं, दुखतोय पाय.
रडली लगेच तिथे जागेवर.
कशी रडली दाखव रडून एकदा. हेल्मेट मग आमच्या परीचा कुठे चाललंय?
ती बघ, ती बघ, डोळे बघ, डोळे बघ.
हा तेवढ्याच कामाचे आहेत.
तेवढंच कामाचे.
आणि काय आयुष, आपला पहिला दिवस कसा गेला आज?
अरे बॅग उचलून नुसतं दमतात पोरांनी आताची.
ही बघा.
हा मम्मी, वरचीच ती बॅग खोल आणि बघ किती बुक आता झाले.
काय बोलतेस काय?
हा, आणले नोटबुक बिटबुक आणले.
बापरे, काय बोलतेस काय? परी नाटे भरपूर आणलेलं आहे नोटबुक बिटबुक. काय चेन खोल रे, हवा बघ किती बाहेर सुटलेली आहे. हा. बापरे, एवढं वजन आणलंस परी तू?
काय काय पण बोलतो.
ए, तिने आणले.
हा परी,
हे माझे.
परीने नाही आणलं.
मग का नाही माझी पोरगी पडणार सांगा, का नाही पडणार?
परीने नाही आणले ते.
एवढं वजन दिल्यावर परीच्या.
नाही नाही, परी स्वतः झाली
मी आणले ना.
मी थोडी आणली.
आणि गाडी बसून आले तरी पण झाले दमले.
दादाने आणलं.
पप्पा आणले.
काय परी?
हा ड्रेस.
हा ड्रेस ड्रेस मुळे पडली काय पण बाहेर सांगते ड्रेस.
अगं सरळ जागेवर पडली असतो, ह्या ड्रेसने पडत संबंध काय? मग सांगते ना हे. कमी करा.
तर बोलली ना आमचं घर शांत होतं, आता घरात आले की आमची गडबड गडबड चालू होईल. तर झाली आमची गडबड चालू.
हा.
दे करायला.
पप्पा पाणी द्या.
दे दे खायला दे. आज पहिला दिवस भरला आहे दोघांनी सुद्धा शाळेमध्ये आणि शाळा पण खूप छान आहे.
हा.
तो होता वाटतं चौथ्या माळ्यावरती, पाचव्या माळ्यावरती होता आणि परी दहाव्या माळ्यावरती होती.
मग काय स्पेशल आज खायला?
6 माळ्याची बिल्डिंग आहे आणि परी होती दहाव्या माळ्यावर.
हा बरी किती म्हणत तू? <laughs>
परी कोणत्या फ्लोअरला होती तू? सांग
सांग बटाटे किती किती बोलायचे?
सांग. हा लगेच सहाव्या गेल्या.
सहावे.
मग आली तेव्हा दहाव्या माळ्यावरती आमची.
टेन फिंगर दाखवायला.
पडले का दुसरा फ्लोअर पण.
तर काय आणले मग खायला परी? मला काय आणले खायला?
हा येतं आमचं सरान तुला खायला कुठून आणू?
काय तुमचं काय आलंय? काय आलं तुमचं? मी बोलली पड म्हणून.
उद्या असून ना, बाबा पाणी द्या. उद्या असून ना तू येत जा.
हा ठीक आहे, चालेल, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, येत जा तिथं.
जेवण आल्यावर तुम्हाला मदत करत जा. ओके चालेल ना? एक तर ही लोकांना टायमिंग बघा येण्याचा, बघा वाजले किती, 7:45 व्हायला आले
7:30.
बस ना बेटा.
आणि 6:30 सुटले. चला मग,
पडली आल्या आल्या त्यांना खाऊ आणलंय त्यांना, दे मका बिका दे जरा बोलते.
चल मग काय काय खायला आणलं ते मला. हा मका विका बापरे.
उद्यापासून मी लोकांना सर्वांना घेऊन जातो 7 वाजता.
हा हा काय आणले खायला? मका आणलेले आणि भाजी पण आणलेली, वांगी बिंगी आणलेले खायला. तर चला खाऊया. थोड्याशा पुऱ्या करते. आयुषला आणि पळीला पुरी खूप आवडते. वाटाण्याच्या भाजी आहे त्यामध्ये पुरी दोघांना पण खूप आवडते. आणि थोडंसं पीठ मळते आता पुरीचं. अशा प्रकारे आपले मोदक झाले. हे बघा, हे पहा आपले मोदक. आणि इकडे पुऱ्या होत आहेत. आता पुऱ्या वगैरे झाल्या. ती म्हणाल्या पुऱ्या चौकोनी कशा? ह्या पुऱ्या चौकोनी अशा की शॉर्टकट आहे, पटकन होण्यासाठी. हे बघा, ही एक मी चपाती अशी करते आणि त्या चपातीला ही बघा, ही चपाती मी अशी करते, त्या चपातीला असे चौकोन झाले, दोन तुकडे केले की झाले चौकोन त्रिकोण आपले तयार होय.
थांब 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 थांब. चार पुऱ्या, चार पुऱ्या झाले.
आणि अशा मी तळून काढतो. आपल्या घरी घरगुती आपल्या करायला झटकी पट, त्या परत गोल करा डब्याने, आपण ते पीठ होतं परत त्याची चपाती करा, अशा हे शॉर्टकट होऊन जातं. चला आता आम्ही निवेद करते, मी देवाला दाखवते. बाय. तर या सर्वांनी उपवास सोडायला.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.